हिंगोली शहरातील जिजामाता नगर भागात मंगळवारी सकाळी संकटमोचन हनुमान मंदिर येथून अक्षता वाटप करण्यात आले. श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे दिनांक 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्रीराम लल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व मंदिराचे लोकार्पण होणार आहे. या कार्यक्रमासाठी देशातील जवळपास सर्व ठिकाणी निमंत्रण अक्षता वाटप करण्यात आल्या. यासाठी अयोध्या येथून मंगल अक्षता कलश पाठवण्यात आले असून त्याचे राम भक्तांना वाटप करण्यात येत आहे. हिंगोली शहरात देखील या मंगल कलशाचे जोरदार स्वागत होत असून जिजामाता नगर भागातील भजनी मंडळी नगरमध्ये अक्षता वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी राम भक्तांमध्ये मोठा उत्साह होता. महिलांनी जागोजागी आपल्या घरासमोर सडा रांगोळी काढून स्वागत केले. श्रीराम जय राम जय जय राम टाळ मृदंगांच्या जयघोषात अक्षता वाटप करण्यात आले. यावेळी अनेक घरासमोर प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमांचे तसेच अक्षता कलशाचे पूजन करून लोकांनी निमंत्रण अक्षता स्वीकारल्या. यावेळी महिला, पुरुष, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.